कडवट व सच्चा शिवसैनिक तुकाराम पांचाळ यांची शिवसेना उबाठाच्या विधानसभा संघटकपदी नियुक्ती. नांदेड दक्षिण सिडको हडको शिवसेनेच्या वतीनं आज दिनांक 23 जुलै रोजी बाबुळगाव येथील उद्योजक तथा शिवसेनेचे कडवट निष्ठावान कार्यकर्ते तुकाराम पांचाळ यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विधानसभा संघटकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर सिडको छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथील निवृत्ती जिंकलवाड यांच्या कार्यालयामध्ये सर्व शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीनं त्यांचा यथोचित सन्मान गौरव करण्यात आला. या प्रसंगी दक्षिण नांदेड सिडको हडको उबाठा पक्षाचे शहर प्रमुख जितूसिंग जिटाक, भारतीय कामगार सेनेचे जिल्हा प्रमुख ब्रिजलाल उगवे, माजी शहर प्रमुख निवृत्ती मामा जिंकलवाड, साहेबरावजी मामिलवाड, संजय काळे लहानकर, प्रमोद मैड, विष्णू कदम, गौरव दरबसवार, आनंदा वाघमारे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवरायांच्या अर्धाकृती पुतळ्यास हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी व सर्व शिवसैनिकांच्या वतीनं तुकारामजी पांचाळ यांचा विधानसभा संघटकपदी नियुक्ती झाल्याबद्दल शॉल, पुष्पहार, पेढे भरून यावेळी सत्कार सन्मान करण्यात आला. ग्रामीण भागातील एक शिवसैनिक म्हणून आपण येत्या काळामध्ये दक्षिण नांदेड भागात शिवसेना पक्षवाढीसाठी सदैव प्रयत्न करू असा विश्वास यावेळी तुकाराम पांचाळ यांनी नियुक्तीनंतर बोलताना व्यक्त केला आहे. Ekvrutta न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.